आपण पाहत आहात क्राईम न्यूज Satark Bharat Marshal Timesवर. खोपोली रायगड येथील खुनाच्या गंभीर गुन्ह्यातील आरोपीस पुणे शहर गुन्हे शाखेच्या युनिट पाचने अटक करून मोठी कामगिरी बजावली आहे. दिनांक दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी काळेपडळ पोलीस स्टेशन येथे दाखल गंभीर दुखापतीच्या गुन्ह्यात पाहिजे असलेला आरोपी अरबाज उर्फ अरमान अल्लुद्दीन शेख, वय सव्वीस वर्षे, राहणार आदर्शनगर, उरळी देवाची, पुण्याचा शोध सुरू होता. दरम्यान युनिट पाच हद्दीत शोध घेत असताना पोलीस अंमलदार नासिर देशमुख यांना त्यांच्या बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की सदर आरोपी हा आळंदी परिसरात येणार आहे. या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक छगन कापसे यांनी तात्काळ पथक तयार केले. या पथकात पोलीस उपनिरीक्षक अभिजित पवार, पोलीस हवालदार तानाजी देशमुख, प्रशांत कर्णवर, अमर चव्हाण, नासिर देशमुख, गणेश माने व परमेश्वर कदम यांचा समावेश होता. पथकाने तात्काळ विश्रांतवाडी आळंदी परिसरात सापळा रचून शोध सुरू केला. शोधादरम्यान आरोपी विश्रांतवाडी पीएमटी बसस्टॉप येथे आढळून आला. त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता खोपोली रायगड येथील नगरसेविका यांचे पती मंगेश काळोखे यांच्या हत्येमध्ये त्याचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी खोपोली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सहासष्ट अंतर्गत भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन एक, एकसष्ट दोन, एकशे एकोणनव्वद एक, एकशे एकोणनव्वद चार, एकशे नव्वद व एकशे एक्क्याण्णव तीन अन्वये गुन्हा दाखल आहे. ही संपूर्ण कामगिरी माननीय अपर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, माननीय पोलीस उपआयुक्त गुन्हे निखिल पिंगळे व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट पाच पुणे शहर गुन्हे शाखेच्या पथकाने यशस्वीरित्या पार पाडली आहे. क्राईम न्यूज अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा Satark Bharat Marshal Times, Pune.